ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी टोटल उंची घेतलेली आहे साडे पंधरा इंच, शोल्डर घेतलेला आहे पाच इंच, मुंडाखोली घेतली आहे सहा इंच आणि डीप नेक वाईज छाती छत्तीस आहे, पण छत्तीसचा सदतीस आहे, पण सदतीसचा चौथा भाग न घेता त्यातून अजून अर्धा इंच मायनस करून पावणे नऊ घेतलेला आहे. कंबर घेर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ, आठमध्ये एक इंच टकसाठी घेतलं आणि टेप दुमडून टकचं मार्किंग करून घ्यायचं. बाहेरच्या बाजूला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. कोण्यातून एक ते सव्वा इंच घ्यायचं आहे. डीप नेक आहे त्यामुळे एकच इंच घ्या आणि कर्व शेप देऊन बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता गळ्याच्या शेपसाठी आपण इथे कॅनव्हास पेपरवरती बघणार आहोत. तर बघा, शोल्डर अडीच तयार हवा आहे तर तीनवरती मार्क केला आणि पुढे जी राहिलेली गळा रुंदी आपण इथे कॅनव्हास पेपरवरती घ्यायची आहे. तर या पद्धतीने एक आपण बॉक्स बनवून घेतला. खालच्या बाजूने आपण साडेतीन इंच रुंदी घेतलेली आहे आणि उंची आहे गळ्याची अकरा इंच. तर बघा, या पद्धतीने साडेतीनवरती एक डॉट लावून घेतला आणि गोल गळ्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आणि प्रॉपर शेप येण्यासाठी थोडासा हाताने आपण अजून थोडासा शेप व्यवस्थित करून घेणार आहोत. आणि यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूला एक इंच मार्जिन देऊन घ्यायचं आहे पूर्ण गळ्याला. तर अशा पद्धतीने हा प्रॉपर शेप आला आहे. असं एक्झॅक्टली झालं की आपण बाहेरच्या बाजूनी एक इंच मार्जिन घेणार आहोत. आणि यानंतर आपल्याला हा शेप बॅक साईडला सुद्धा उमटवून म्हणजे थोडा थोडा उमटलेला असतो त्याच्यावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर मार्क करून घ्यायला विसरायचं नाही, याच्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूचे शेप अगदी सेम येतात, व्यवस्थित येतात. आणि नंतर बाहेरचा शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता मेन फॅब्रिक आहे ते सरळचा भाग आहे तो खाली ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. बघा, या पद्धतीने नॉचेस देऊन सेंटर पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. नॉचेस द्यायला विसरायचं नाही, याच्यामुळे आपल्याला आपला सेंटर पॉईंट एक्झॅक्टली कळतो आणि ब्लाऊज आपला व्यवस्थित होतो. तर बघा, या पद्धतीने सेंटर पॉईंट देऊन घ्यायचे, नॉचेस जोडून म्हणजे मॅच करायचे आणि व्यवस्थित पॅच आपला कॅनव्हास पेपरचा पोर्शन आहे तो सेंटरला अटॅच करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपण जो शेप केला होता त्याच्यावरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर फक्त कॅनव्हास पेपर टीपच्या लागून कट करून घ्यायचा आणि यानंतर पाव इंच मार्जिन ठेवून आपल्याला बाकीचा पोर्शन कट करायचा आहे. नॉचेस देऊन घ्यायचे आणि गळा आपल्याला अस्तर सहित आतल्या बाजूला पलटायचा आहे आणि व्यवस्थित हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं. आणि यानंतर आपल्याला काठाची टीप, अगदी काठाची टीप देऊन घ्यायचं आहे एक पायाच्या मार्जिनची.
तर हे देऊन झाल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर हे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित कापड सरकवत घ्यायचं आहे, कुठेही चून वगैरे आली नाही पाहिजे. या पद्धतीने सर्व बाजूला टीप देऊन घ्यायची, एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत आणि पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. खाली जितका तुमचा गळा आहे त्याच्या आतमध्ये आपला टक्स आला पाहिजे या पद्धतीने करून घ्यायचं आणि पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. आता इथे बघा तिरक्यामध्ये मी कापड कट करून घेतलं आहे, म्हणजे स्ट्रीप काढून घेतली आणि एका बाजूला टीप देऊन घेतलेली आहे. आपला वेळ वाचावा याच्यासाठी मी ही थोडीशी प्रिपरेशन करून घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला कमीत कमी वेळेत डिझाईन एक्सप्लेन करता येईल. तर एक बाजूचा काट द दुमडून घेतला आणि या पद्धतीने पहिला ब्लाऊजला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तो काट आतमध्ये दुमडून गोट व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर बघा हा गोट खूप छान दिसतो आणि ब्लाऊजला एक उठावदारपणा येतो गोटमुळे. तर साडीचा कलर असा आहे त्यामुळे साडीच्या कलरशी मॅचिंग आपण गोट घेतलेला आहे. यानंतर एक इंचाचं मार्जिन आपण बाहेरच्या बाजूनी ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि जे आपण नॉट्स बनवतो ना गळ्याला वगैरे ला पाठीच्या आपण लटकन वगैरे लावायला, तर तशीच नॉट्स बनवलेली आहे. ही नॉट्स कशी बनवायची याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि त्या नॉट्सचे दोन दोन इंचाचे तुकडे बनवायचे आहेत आणि जो आपण एक इंचाचा म्हणजे एक इंचाच्या अंतरावरून लाईन ड्रॉ केली आहे त्या लाईनवरती आपल्याला हे सर्व जोडून घ्यायचे आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे हे व्यवस्थित सेम इक्वल अंतर आलं पाहिजे या पद्धतीने करून घ्यायचं. तर बघा इथे मी सर्व लावून घेतले आणि त्याच्यावर ही लेसही लावून घेतली. तर इथे माझा थोडासा व्हिडिओ शूटच झाला नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते इथे दाखवते आहे की झाल्यानंतरचा भाग. तर अस्तर व्यवस्थित म्हणजे आपलं हे डिझाईन व्यवस्थित लावून घेतली, त्याच्यावरती आपण लेस लावून घेतली आणि बघा या पद्धतीने आपण स्लीवला सुद्धा डिझाईन केलेली आहे. तर ही डिझाईन आहे ही नवरीच्या साडीवरची ब्लाऊज डिझाईन म्हणजे साडीवरची डिझाईन आहे, शालूवरची. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच नवनवीन डिझाईन्स दररोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण अशाच डिझाईन्स मी तुमच्यासाठी या चॅनलवरती अपलोड करत असते आणि तुम्हालाही त्याचा उपयोग होईल किंवा तुम्हालाही अशा डिझाईन तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरती बनवताना कोणतीही अडचण येणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या डिझाईन्स दाखवत असते आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन येतं तेही प्रेस करा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तो तुमच्याकडून मिस होणार नाही, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर हे जरूर करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर ज्यांना असे व्हिडिओ बघायचे असतात किंवा ज्यांना अशा डिझाईन्स बघून बनवता येतात त्यांच्यापर्यंत या डिझाईन्स शेअरही करा. तर बघा या पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या लूप्समध्ये एक एक मणी ॲड करून घ्यायचा आहे आणि एक चार पाच मणी लावून झाले की व्यवस्थित गाठ घालून घ्यायची एक पाठीमागच्या बाजूला, की ज्यामुळे समजा चुकून काही वेळेला आपल्याकडून धागा तुटलाच तर एक दोन तीन मण्यांनंतर आपली गाठ असल्यामुळे आपले सगळे डिझाईन खराब नाही होणार. त्यामुळे प्रत्येक डिझाईन बनवताना आपण या छोट्या छोट्या गोष्टी खूप काळजीपूर्वक करायच्या असतात, कारण कसं आहे की आपण काम जितकं चांगल्या पद्धतीने करू तितकं ते काम खूप छान दिसतं आणि आपले तुम्ही फिनिशिंग आणि मजबूती जर दिली तर तुमचे कस्टमरसुद्धा खूप वाढतात. हे माझा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं काम अगदी शंभर टक्के देऊन करायचं आहे, त्यामुळे डिझाईन खूप सुंदर होणारच आहे. तर बघा हा आपल्या डिझाईनचा फायनल लुक आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर स्लीव डिझाईनसुद्धा बघा खूप छान झालेली आहे. याचा व्हिडिओसुद्धा मला करायचा होता पण खूप गर्दी आहे, खूप गडबड आहे आणि त्यामुळे मला या स्लीव डिझाईनचा व्हिडिओ करणं काही शक्य झालेलं नाही. बघूयात नेखा दुसऱ्या एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर म्हणजे दु-, दुसऱ्या एखादी जर एखादी अशी ऑर्डर दिलीच बनवायला तर त्याचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेन आणि तो तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला आजची ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत ओम साईराम आणि काळजी घ्या स्वतःची.